Birthday to you. Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे पाहू शकतात मी आज अशी साडी वेअर केली आहे आणि आजचा लुक कसा आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे पाहू शकतात क्यूटशी आमचे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि डेकोरेशन वगैरे आम्ही कालच केलेलं होतं. तर इथे पाहू शकतात इतकं छान असे आमचे गणपती बाप्पा आणि क्यूटशी गणपती बाप्पा आम्ही आणलेले आहेत. यावेळेस बालगणेश आणायची इच्छा यावेळेस माझी होती, त्यामुळे आम्ही यावेळेस बालगणेश आणलेला आहे. आणि ते पाहू शकतात आज आहे आमच्या आहोंचा बड्डे. तर आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये बड्डे सेलिब्रेशनसाठी. मध्ये पण खूप छान असं डेकोरेशन केलं होतं आणि गणपती बाप्पा तिथे पण खूप छान असं गणपती बाप्पा वगैरे ठेवलेले होते. पापड, कारण मसाला पापड मला एकटीलाच आवडतं, बाकी कोण खात नाही. आणि इकडे मुलांसाठी आम्ही ऑर्डर केलं होतं मंचुरियन.
गोलू कसं आहे मंचुरियन? छान छान आहे. स्वयं मंचुरियन छान आहे.
इथे पाहू शकतात शेंगाची चटणी आहे. तर आमचं जेवण आलेलं आहे. तंदुरी रोटी, पनीरची भाजी, पनीर कोफ्ता भाजी आणि सॅलड, लोणचं होतं, हिरवी चटणी होती. तर इथे पाहू शकतात जेवणामध्ये एवढं आम्हाला भेटलेलं होतं. इथे आहे लोणचं, सॅलेड, हिरवी चटणी आणि दाल फ्राय आणि पनीर कोफ्ता.
ओ जेवण कसं आहे हो?
आहे बऱ्यापैकी.
छान आहे का? गोलू जेवण कसं आहे? स्वयं छान आहे.
तर इथे चालू आहे आमचं जेवण. पण आजचं जेवण तेवढं काही आम्हाला विशेष वाटलं नाही, कारण खूप तिखट होतं आणि एवढं आवडलंच नाही आम्हाला आजचं जेवण असं. तर आम्ही चाललो आहोत आता घरी. जेवण वगैरे झालं, आता घरी जाऊन केक कट करणार आहे.
नाही बोला साईडला. सध्या तू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear hubby, happy birthday to you.
खाऊ घाल.
आता खाऊ घालत आहे स्वयं.
तर आमचे क्यूटशे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हा व्हिडिओ मी आत्ता पोस्ट करत आहे कारण की मी या व्हिडिओची एडिटिंग केली नव्हती, तर ते समजून घ्या तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.